श्री रंगनाथ स्वामी पतसंस्थेचा सभासद मेळावा उत्साहात संपन्न. श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, वणी, रजिस्टर नंबर 1142 या संस्थेचा वरोरा, जिल्हा चंद्रपूर शाखेच्या वतीने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025च्या निमित्ताने दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी वरोरा येथे स्वर्गीय दादासाहेब देवतळे सभागृहात सभासद मेळावा आयोजित करण्यात आलाय. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवीदासजी काळे, तर उद्घाटक प्राध्यापक कवडूजी नगराळे, माजी उपप्राचार्य, सहकार प्रशिक्षण केंद्र, अकोला हे होते. व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष विवेकानंद मांडवकर, स्थानिक संचालक परीक्षित एकरे, संपूर्ण संचालक मंडळ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दोरखंडे उपस्थित होते. सभासद मेळावा उत्साहात पार पडला. सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे उपाध्यक्ष श्री विवेकानंद मांडवकर यांनी प्रास्ताविक सादर केले. संचालक श्री परीक्षित एकरे यांनी मनोगत व्यक्त केले. श्री कवडूजी नगराळे, माजी उपप्राचार्य, सहकार प्रशिक्षण केंद्र, अकोला यांनी सभासदास मार्गदर्शन केले. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट देविदास काळे यांनी अध्यक्षीय भाषणात सभासदास संस्थेच्या प्रगतीबाबत व विश्वासार्हतेबाबत सांगितले. सभासद हा संस्थेचा मालक आहे, परंतु सभासदांनी घेतलेले कर्जाची परतफेड नियमित व मुदतीत करण्याचे कर्तव्य सभासदाचे आहे. श्री रंगनाथ स्वामी पतसंस्थेचे कार्य प्रशंसनीय असून संस्थेचे ध्येय धोरणे चालविण्याचे काम संचालक मंडळाचे आहे. संस्थेचे 8775 सभासद असून संस्थेच्या ठेवी 818 कोटी 96 लाख, संस्थेचे कर्जवाटप 477 कोटी व नफा 2 कोटी 97 लाख झालाय. संस्थेचे कार्यक्षेत्र महाराष्ट्र राज्य असून सद्यस्थितीत संस्थेच्या मुख्य शाखेसह 22 शाखा कार्यरत आहेत. या मेळाव्यात संस्थेचे उत्कृष्ट ठेवीदार, उत्कृष्ट कर्जदार, उत्कृष्ट कर्मचारी व उत्कृष्ट दैनिक ठेव अभिकर्ता आणि संस्थेच्या विकासातील मोलाचे योगदानाबद्दल सत्कार मूर्तीचा सन्मान चिन्ह व शॉल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यात उत्कृष्ट ठेवीदार म्हणून श्री रूपलाल कावळे, परवीन बानो वडसरिया, श्रीमती सीमा कन्नमवार, सौ सविता विधाते, श्री लक्ष्मण भिवदरे, शाहिद अख्तर शेख, श्री सुभाष डफ यांचा, तर उत्कृष्ट कर्जदार म्हणून श्री ठाकूरदास चांडक, श्री सचिन पेटकर, शेख शाकीर शेख रसूल यांचा मान्यवरांकडून सत्कार करण्यात आला. उत्कृष्ट दैनिक अभिकर्ता म्हणून वेणुदास पारखी यांना प्रथम क्रमांक, तर शंकर तडस यांना द्वितीय क्रमांक आणि अनिल पावडे यांना तृतीय क्रमांक देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. उत्कृष्ट कर्मचारीमध्ये श्री मिलिंद गोंडे, सौ धनंजय ठावरी यांचा देखील सत्कार करण्यात आला. संस्थेच्या विकासातील मोलाचे योगदानाबद्दल श्री कालिदास धोटे, श्री आनंद वसाके, श्री अशोक चवले, हरेश खडगी, RM Sudhan gold यांचा देखील मान्यवरांकडून सत्कार करण्यात आला.
या मेळाव्यात संस्थेचे परिसरातील नागरिक व संस्थेचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्याचे संचालन पायल परांडे यांनी केले व आभार प्रदर्शन संचालक श्री सुरेश बर्डे यांनी केले. मेळाव्याच्या यशस्वीतेकरिता संचालक मंडळ, मुख्य कार्यालय वरोरा शाखा व्यवस्थापक विलास बोबडे, सहकर्मचारी, दैनिक अभिकर्तागण यांनी अथक परिश्रम घेतले. WANI NEWS EXPRESS bureau report.